संपूर्ण MAHARASHTRA मध्ये सध्या वारीचा माहोल आहे, वारीची चर्चा आहे आणि सध्या आता मी पुण्यामध्ये आहे आणि पुण्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या विसावलेल्या आहेत. अगदी ही पुण्यनगरी वारकऱ्यांनी फुलून गेली आहे. काही पालख्यांसोबत आलेल्या दिंड्या वास्तव्यासाठी आहेत आणि सध्या मी इथल्याच एका दिंडीच्या जिथे वास्तव्यासाठी आहे तिथे थांबलेली आहे आणि माझ्यासोबत आता तुम्हाला माझ्या मागे दिसू शकेल की कास्य थाळ्या ह्या वारकऱ्यांसाठी खास आणल्या गेलेल्या आहेत. यापूर्वी कास्य थाळ्या हा प्रकार शक्यतो वारकऱ्यांसाठी आणला गेला नव्हता. हा पहिलाच प्रयोग आहे असं म्हणावं लागेल. आणि यापूर्वी तेलानं वारकऱ्यांच्या पायांना मसाज करून ही वारकऱ्यांची सेवा केली जायची अनेक संस्थांकडनं, पण पहिल्यांदाच अशा प्रकारे कास्य थाळीच्या माध्यमातून वारकऱ्यांच्या पायाला मसाज दिला जातोय. आणि हे सगळं कसं घडून आलं, पहिल्यांदा हा प्रयोग इथे करावा, वारकऱ्यांच्या पायांना आराम मिळावा आणि त्या माध्यमातनं वारकऱ्यांच्या सेवेच्या माध्यमातनं ईश्वराची सेवा घडावी असं हा हे जे काही आहे ह्याचं प्लॅनिंग कसं ठरलं हे सांगण्यासाठी माझ्यासोबत आता आदवडे सर आहेत. सर, काय सांगाल?
नमस्कार, मी माऊली लेझरटेकतर्फे केतन आदोडे बोलत आहे. आम्ही ही मशीन डेव्हलप केलेली आहे. हा उपक्रम जो आहे तो फक्त दोन दिवसात आम्ही डेव्हलप केलेला आहे. ही मशीन जी आहे ती करण्यासाठी फक्त दोन दिवस घेतले आम्ही. आमचे जे सहकारी आहेत ते सकाळी सहा वाजेपर्यंत आज काम करत होते. त्याच्यानंतर ह्या टेस्ट करून आम्ही सर सकाळी आठ वाजता आमच्या कंपनीत आले खेडशिवापूरला आणि तिथून ह्या मशीन इथे आणल्या. ह्या पूर्णपणे टेस्ट केलेल्या आहेत. ह्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. ह्या पूर्णपणे आयुर्वेदिकशी संलग्न आहेत.
सर, मला दुसरी एक गोष्ट सांगा. खरं तर पायांना आराम मिळणं हे तर होतच आहे, पण या कास्य थाळींचा वारकऱ्यांना कसा उपयोग होईल?
चालून चालून माऊलींची पाय जे आहे ते दुख दुखायला लागलेले असतात किंवा त्यांच्या शरीरात थकवा जाणवायला लागलेला असतो. तो थकवा कमी करण्यासाठी आपण ही कांस्यथाळी डेव्हलप केलेली आहे. ही कांस्यथाळी पूर्णपणे नैसर्गिक नैसर्गिकरित्या संलग्न आहे. ह्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. तुमचा थकवा असू द्या, तुमची पोटदुखी, कंबरदुखी किंवा टाचदुखी हे पूर्णपणे ह्या थाळीचा मसाज घेतल्यावर दूर होते.
आणि खरं तर शंकर महाराज ट्रस्ट यांच्या वतीनं हा उपक्रम राबवला जातोय. त्याचेच विश्वस्त भोसले सर माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगा?
अ, हा अतिशय चांगला उपक्रम झालेला आहे. आपण वारकऱ्यांसाठी आरोग्य शिबिरं घेत असतो, तर माऊली लेझरटेक यांनी मठाशी संपर्क साधला आणि म्हणाले की आम्ही एक मशीन तयार केलेली आहे, तर त्याच्याद्वारे आपण वारकऱ्यांच्या पायाला मॉलिश करू शकतो. तर त्यांची ही अनोखी कल्पना अतिशय आवडली, तर त्यामुळं आम्ही आमच्या उपक्रमामध्ये त्यांना सहभागी करून घेतलं. दरवेळी वारकऱ्यांची सेवा ही पायाला मॉलिश करणे, हे करणे असे सेवेकरी करतच असतात, परंतु तंत्रज्ञानाची त्याला जोड देऊन एका वेळेला साधारण आपण दहा ते पंधरा वारकऱ्यांना ह्या मशीनद्वारे सेवा देऊ शकतोय आणि हा वारकऱ्यांनाही अतिशय आनंद झाला ह्या उपक्रमाचा. सगळे आनंदाने इथं सेवा घेत आहेत आणि सेवेकऱ्यांनाही एक अनोखं मशीन मिळाल्यामुळं ह्या बद्दल वेगळीच एक ओढ निर्माण झालेली आहे. खूपच सुंदर उपक्रम आहे. धन्यवाद.
तुम्ही पाहू शकता इथं की अ, कशा पद्धतीनं वारकरी पायाला मसाज घेत आहेत. आता मी या थेट वारकऱ्यांशी अ, बोलायला जाते. कुठून आलात
कासराळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.
आणि किती वर्षांपासून तुम्ही वारी करताय?
ही पहिलीच वारी वारी आहे आपली.
हा, मग पहिल्यांदाच वारी करताय, अशा प्रकारचा अनुभव देताय, पाय दुखत असतील तर अ, ह्या कास्य थाळीनं आराम मिळतोय का?
हो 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 हो, थोडं चांगलं वाटते आम्हाला आणि अतिउत्तम आहे आणि अति चांगलं बी आहे.
पायांना रिलीफ मिळतोय?
हो हो, आराम वाटते.
खरंच अ, एकतर अ, चांगला उपक्रम म्हणूयात हा शंकर महाराज अ, ट्रस्टच्या वतीनं राबवला जातोय आणि वारकऱ्यांची एक अनोख्या पद्धतीनं सेवा केली जाते. कॅमेरामन निलेश सह मी प्रेरणा परब खोत, TOP NEWS MARATHI, पुणे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.